पावसाळा सुरू झाला आणि वातावरणात गारवा आला की चमचमीत पदार्थांच्या फरमाईशी चालू होतात. मग चिकन वडे म्हणा किंवा मालवणी मटण म्हणा. पण हे सर्व करायचं असेल तर मालवणी कांदा खोबऱ्याचा मसाला किंवा वाटप करून ठेवायचं. आता हे वाटप म्हणजे काय, तर कांदा, खोबरा, गरम मसाला भाजून त्याची चटणी केली जाते आणि ही चटणी मग तुम्ही चिकन म्हणा, मटण किंवा सगळ्या उसळींना, आमटीना वापरू शकता. आज आपण हेच मालवणी वाटप कसं करायचं हे मी दाखवणार आहे. इथे आपण एक ओला नारळ किसून त्याचं खोबरं घेतलं आहे, दोन इंच आलं तासून त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. दीड कांदा उभा चिरून घेतला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि गरम मसाल्यामध्ये एक टेबलस्पून धने घेतलेत, बारा ते पंधरा काळी मिरी, चार लवंगा घेतल्या आहेत, दोन इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि एक वेलची घेतली आहे, ही हिरवी वेलची घेतली आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आणि त्यात हे खडे मसाले घालायचे आहेत. हो, आणि एक सांगायचं राहिलं, आमच्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे आम्ही रोजच्या वाटपामध्ये गरम मसाले वेगळे वापरत नाही. आता ही आलं लसूण थोडंसं भाजलं की मग त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि हे भाजताना गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे, कुठेही आपल्याला हे करपू द्यायचं नाही आहे. आता कांदा चांगला ब्राऊन झाला की मग त्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. हा कांदा आपल्याला सतत परतत भाजायचा आहे, चांगला ब्राऊन झाला पाहिजे. मग आपण यामध्ये आता हे ओलं खोबरं घालतो आहोत आणि ओलं खोबरं घातल्यानंतरही आपल्याला सतत परतून हे खोबरं चांगलं ब्राऊन व्हायला हवं, म्हणजे खरपूस भाजलं पाहिजे. कारण खोबरं छान खरपूस भाजलं ना तरच आपल्या उसळीचा किंवा चिकनचा रस्सा एकदम चवदार होतो. आता ह्याच खोबऱ्यामध्ये आपण हे धने घालणार आहोत आणि धनेसुद्धा परतायचे आहेत आणि सतत परतणं गरजेचं आहे, कारण कुठेही आपल्याला करपू द्यायचं नाही, करपलं तर मग त्याची चव बदलू शकते. हे पहा, असं छान भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर, व्यवस्थित वेळ देऊन अगदी छान खरपूस भाजून घ्यायचं.
आता खोबरं पण चांगलं भाजलं की गॅस बंद करायचा आणि मग कोथिंबीर घालायची. कोथिंबीर गॅस चालू असताना घालायची नाही, कारण त्याचा रंग बदलू शकतो, कोथिंबीर काळी पडते. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर त्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. आता हा कांदा खोबरा भाजून झाला की मग तो एका ताटामध्ये थंड करत ठेवायचा आहे आणि जे सुकं खोबरं आहे तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी दुसरीकडे हे भाजत ठेवलं होतं, हेही आपल्याला छान करपूस भाजून घ्यायचं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून मग आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यात थोडंसंच पाणी घालायचं आणि असं वाटून घ्यायचं. हे पहा, हे वाटप नेहमी तयारच ठेवायचं फ्रीझरमध्ये. हे पहा, असं आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं, झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. सकाळच्या वेळी घाई असते आपली डबा करताना, त्यावेळेला उसळ करायची असेल किंवा अंड्याची आमटी किंवा कुठल्याही कडधान्याची आमटी करायची असेल तर हे आपण वापरू शकतो. जेवण करायला वेळ लागत नाही. मग असं हे काढून ठेवायचं, झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. हे झालं मालवणी वाटप. मग काय करताय ना, उद्या तर मिरग आहे, मग चला लागा मिरगवणीसाठी वाटप करायला. आणि recipe आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका.